पिंपरी चिंचवडचे सांस्कृतिक वैभव आणि सक्षम नेतृत्व. पिंपळे गुरव आणि पिंपरी चिंचवडकरांनो, ज्यांच्या दूरदृष्टीमुळे आपल्या शहराला सांस्कृतिक स्वाभिमान मिळाला, त्या माजी नगरसेवक राजेंद्र जगताप यांच्या कार्याचा हा गौरव. एकेकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी पुण्याची वाट धरावी लागणाऱ्या या शहराला राजेंद्र जगताप यांच्या अविरत पाठपुराव्यामुळे आज एक हक्काचं आणि मानाचं व्यासपीठ मिळालं आहे. त्यांनी उभारलेलं निळू फुले नाट्य सभागृह ही केवळ इमारत नाही, तर पुणे सांगवी परिसरातील नागरिकांची गेली सतरा वर्षे सांस्कृतिक मेजवानीसाठी होणारी पायपीट थांबवणारी एक अमोल देणगी आहे. याच विचारातून त्यांची प्रेरणाशक्ती असलेले कैलासवासी गणपतराव जगताप प्रतिष्ठान नेहमीच अग्रेसर असते. प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित होणारी सूरमयी दिवाळी पहाट ही शहराची एक अभिमानास्पद परंपरा बनली आहे. यावर्षीच्या पहाटेला निवेदक योगेश सुपेकर यांनी आपल्या उत्कृष्ट शैलीने आणि विविध राजकीय पुढाऱ्यांच्या नकला सादर करून नागरिकांना मंत्रमुग्ध केले आणि कार्यक्रमाला अविस्मरणीय उंचीवर नेले. राजेंद्र जगताप यांनी केवळ सभागृह उभं केलं नाही, तर त्यांनी जनतेच्या सुखदुःखात खंबीरपणे उभे राहण्याचा वसा घेतला आहे. प्रत्येक नागरिकाला आधार देण्याचं काम ते अविरत करत आहेत. राजेंद्र जगताप म्हणजे विकासाचे दुसरे नाव. सांस्कृतिक वारसा जपणारे आणि जनतेच्या प्रश्नांवर तळमळीने काम करणारे हे सच्चे लोकप्रतिनिधी आहेत. ज्या नेतृत्वाने भूतकाळात आपल्या शहराला सांस्कृतिक ओळख दिली, तेच नेतृत्व भविष्यात आपल्या भागाला सर्वांगीण विकासाची नवी दिशा देणार आहे. आपल्या हक्काच्या विकासासाठी आणि शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी राजेंद्र जगताप यांच्या पाठीशी एकजुटीने उभे राहूया.
राजसाहेब घेऊ आधी, मग मोदीजी एंड करूया. मी जे काही बोलणार आहे हे तुम्हाला माहितीच आहे, तरी मी बोलणार. तुमच्या सगळ्यांची नावं यादीत आहेत, मी चेक केली. मला जेव्हा जगतापांचा फोन आला, मला म्हणे साहेब तुम्ही याल का? म्हटलं आमंत्रण आहे का विचारताय? नाही म्हटलं आमंत्रण. म्हटलं बरं, मग यावर्षी आवाज पाठवून दिला, पुढच्या वर्षी मी स्वतः येईन आणि बुलेट ट्रेननी. या सगळ्या दिवाळी महोत्सवाला माझ्या मनसे शुभेच्छा. महाराष्ट्राची मराठमोळी संस्कृती जपण्याचं काम आपण करत आहात. सर्वांच्या ताटामध्ये मराठी फराळ असला पाहिजे आणि तो असलाच पाहिजे. जसे आम्ही एकत्र आलो तसे तुम्ही एकत्र या आणि असेच एकत्र राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आज या ठिकाणी मला सुचली आहे एक कविता, मला सुचली आहे एक कविता, ऐका तुम्ही आता. प्रत्येक गोष्टीला अंत आहे म्हणून शितोळे प्रशांत शांत आहे. प्रत्येक गोष्टीला अंत आहे म्हणून शितोळे प्रशांत शांत आहे, कारण त्यांच्या बाजूला जगताप आहे. आहे आणि एक आहे की गाजराचा केला आहे हलवा, गाजराचा त्या ठिकाणी केला आहे हलवा, कधीतरी आम्हाला फराळाला बोलवा. खुसखुशीत लागते आहे शंकरपाळी, खुसखुशीत लागते आहे शंकरपाळी, त्याशिवाय सजणार नाही थाळी. म्हणून तुम्हा सगळ्यांना शुभ दीपावली, तुम्हाला दिवाळी चांगली जाऊ. माणसाला माणुसकी पाहिजे. आज आपण खऱ्या अर्थात दिवाळी पहाटचा आनंद घेण्याकरता जमलेलो आहे. वा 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 वा. चार दिवस ज्या माणसानं आपली दिवाळी साजरी केली. राजेंद्र जगताप साहेब, थकवा आला असेल. दिवाळी झाली की तुम्ही सगळे आमच्या वाड्यावर या, मिसळ खायला, सगळा थकवा दूर करू. आबा. दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा. चंद्र.
माझे दोन्ही सहकारी समोर उपस्थित. आज आपल्या सर्वांच्या दिवाळीच्या निमित्ताने लोकप्रतिनिधी म्हणून राजेंद्र जगताप असतील, शंकरसिंह जगताप असतील, प्रशांत शिंदे असतील, यांनी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले आणि मुख्य पर्याय विजय असतील. या सर्वांचा आपण ज्या प्रकारे दिवाळीचा आनंद या ठिकाणी लुटत आहेत, या सर्वांना मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांना दिवाळीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. सतरा वर्ष सातत्याने फक्त प्रत्येक प्रेक्षकांचं स्वागत आपण तुतारी वाजवून करायला हवं, कारण दिवाळीचं वातावरण आहे. त्याला अजून ठिकाणी असते. अशा या सुंदर सोहळ्याला.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्या प्रकारे विद्यमान आमदार शंकरशेठ या ठिकाणी आहेत, चितोळे या ठिकाणी आहेत, राजेंद्र जगताप या ठिकाणी आहेत, ते या ठिकाणी आहेत म्हणून आपण त्या ठिकाणी आहोत. आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण एका ठिकाणी आलेलो आहोत आणि तुम्हा सर्वांचे चेहरे त्या ठिकाणी कमळासारखे फुललेले आहेत, लक्षात घ्या. एवढं प्रफुल्लित वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि जेव्हा केव्हा लागेल खऱ्या अर्थानं या संपूर्ण दिवाळी पहाटचा सतरा वर्षाचा पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. जेव्हा बोलवाल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
तर शुभेच्छा त्यांच्या आवाजात ऐकूयात. अच्छा, तू पण आला का? बरं, आता आपण त्या ठिकाणी पाहतो मित्रांनो, सकाळी पाच वाजता या ठिकाणी फराळ खायला आलो होतो. नुसते सगळं डिशच्या डिश त्या ठिकाणी आल्या. आज नुसतं दिवाळी मुलं सगळं चाललंय. एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आपल्या सर्वांसाठी मला या ठिकाणी सांगावीशी वाटते. गेले सतरा वर्ष सातत्यानं दिवाळीचे कार्यक्रम या ठिकाणी जगताप घेतात. किती मोठी गोष्ट त्या ठिकाणी तुम्ही ते वेळेवरती आयोजित करता, तुम्ही वेळेवरती येता, कलाकार वेळेत येतात, कार्यक्रम सादर करतात, वेळेवरती संपतो. थोडक्यात तुमचं लक्ष घड्याळावरती असल्यामुळं आपण यशस्वी होतो. घड्याळ तेच, वेळ नवी एक त्र्याण्णव. अजिबात काळजी करू नका. पुढच्या तीन महिन्याचे हप्ते पुढच्या हप्त्यातच देतो. बसली ना, भल्या पहाटे उठून आली सगळी, कुठून कुठून उठून आली. इतकं प्रेम तुमचं राजेंद्र जगताप यांच्यावरती आहे. खऱ्या अर्थानं मला पायाची म्हणे, हा कुठे आहेस तू? कुणी चिवडा देत का चिवडा? एक तुफान दिवाळी विना फराळा विना इकडून तिकडं फिरतंय. या तुफानाला कोणी चिवडा देत का चिवडा? चिवड्यात छान बेदाणे असावेत, काजू असावे, बदाम असावे, फरसाण असावं, थोडीशी शेव असावी. चिवडा देत का रे कोणी? चिवडा वाटीत चिवडा राजेंद्र जगताप यांना निवडा.
म्हणजे हास्य जीवनाचा राजमार्ग आहे. म्हणजे आतलं उत्स्फूर्त हसलं पाहिजे. आता काही ठिकाणी कसं होतं, पहिल्या रांगेतली जी मंडळी आहेत ना, इकडची नाही दुसरी, ती लवकर हसत नाही. जसा हाताची घडी घालून बसलेली असते, त्यांचं हसणं म्हणजे अर्धवट गालवर करतात, हम्म, खूप झालं. त्यांच्या मागची मंडळी थोडी सावकाश बसली, पुढची चारच दात दाखवतात, बस खूप झालं त्यांना हसणं. शेवटची मंडळी असतात ती फार अपोजिट, जोक झाला मोठ्याने उत्स्फूर्तपणे हास्य पाहिजे. तसं टाळ्या सुद्धा वाजवता आल्या पाहिजे. काही लोक अर्धा असं असं, काहींचा हात गालावर असतो असा, काही अर्धवट हात वापरतात, काही शेजारच्याला म्हणतात.
रक्तविसरण छान होतं नाही का, ब्लड सर्क्युलेशन. टाळ्या वाजवल्या पाहिजेत ना छान, क्या बात आहे. इथे खुर्च्या, तिथे खुर्च्या, तिथे गर्दी, तुडुंब भरलं हे नाट्यगृह. हे नाट्यगृह निर्माण करण्यामध्ये, शहराचं सांस्कृतिक नियोजन व्यवस्थापन करण्यामध्ये ज्यांच्या कारकिर्दीत हे नाट्यगृह उभं राहिलं ते जगताप साहेब, राजेंद्र जगताप साहेब आहेत. आणि याच्या उद्घाटनाचा प्रोग्रामच आम्ही केला होता, त्यामुळे आमचं भाग्य आहे की याच्या उद्घाटन सोहळ्याला सुद्धा मी होतो. हे आपल्या सर्वांचं प्रेम आहे. मी होतो याचं कौतुक नाही आहे, जगताप साहेबांनी उभं केलं ही गोष्ट मोठी आहे. एवढी सगळी गर्दी आणि असं काही लोक येऊ शकली नाही, त्यांनी या संपूर्ण दिवाळी पहाटला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, तर त्या मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. केंद्रीय मंत्री आठवले साहेबांनी आपल्याकरता एक कविता पाठवलेली आहे, ऐकूयात.
आज या ठिकाणी दिवाळी पहाट याची पाहत होतो मी वाट, याची पाहत होतो मी वाट, ती आहे दिवाळी पहाट. म्हणून मी करतो आहे कविता, म्हणून या ठिकाणी मला सुचली आहे कविता, ऐका तुम्ही आता. चहासोबत खाल्ला आहे बिस्किटचा पुडा गुड्डे, चहासोबत खाल्ला आहे बिस्किट पुडा गुड्डे. ज्यांचा कोणाचा असेल त्यांना हॅपी बर्थडे. वाटीमध्ये चिवडा, वाटीमध्ये फरसाण आणि चिवडा, पुन्हा एकदा राजेंद्र जगताप यांना निवडा. धन्यवाद.
हम्म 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 हम्म. अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम आहे आणि या दिवाळी पहाटच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. हम्म. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावरती कुणाचे ओझे, उपोषणाला बसल्यावर चोरीला जातात मोजे. तरी सुद्धा या दिवाळीच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. भारत माता की.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींनो, माझ्या मित्रांनो, पहाटे पाच वाजताची वेळ होती, मी आलो, कुठं कुणीच नाही. तुम्हाला माहिती मी पहाटे पाच म्हणजे पाचला हजर असतो बाबांनो. बघतो कुणीच नाही. फोनाफोनी झाली, आलो आलो दादा, आलो दादा, आलो दादा. आता एवढी गर्दी त्या ठिकाणी झाली. राजेंद्र जगताप यांचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्यांना माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आपण पाहत आहोत, माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. तायांनो, हप्ता मिळाला का? मग पुढच्या हप्त्यात हप्ता मिळेल, काही काळजी करू नका. आता थोड्या टप्प्यात सुरू झाले, नंतर होईल, काळजी करू नका. भाऊबीजेला दादाचा शब्द आहे त्या ठिकाणी सगळं काही होणार, अजिबात काळजी नाही. अत्यंत चांगल्या कार्यक्रमाचा आनंद तुम्ही त्या ठिकाणी घेतला, माझ्या शुभेच्छा.
या सगळ्या गोष्टीचा एक आनंद असतो. ही ताकद तुम्हा सर्वांची आहे. हा दिवाळी पहाट इतके वर्ष साजरी होत आहेत, तुम्ही सगळे येत आहेत. मला जेव्हा जगतापांचा फोन आला, मला म्हणे साहेब तुम्ही याल का? म्हटलं आमंत्रण आहे का विचारताय? म्हणे नाही, आमंत्रण आहे. म्हटलं मग या वर्षी आवाज पाठवून दिला, पुढच्या वर्षी स्वतः येईल. मला एक सांगा, किती वर्ष आपण घेतोय? हा, सतरा वर्ष. तेवढे तरी आम्हाला द्या. या या सगळ्या महोत्सवाला माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो की तुम्हा सर्वांची दिवाळी छान जावो.
आज खऱ्या अर्थाने गेले सतरा वर्ष सातत्याने दिवाळी पहाटेचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं आणि तुम्ही सर्वजण सकाळी सकाळी ठिकाणी आनंद घेता आणि हे सगळे श्रेय राजेंद्र जगताप यांच्या त्या ठिकाणी जातं, त्याच्या सहकार्याला जातं. अशा पद्धतीत त्या दिवाळी पहाटमध्ये माता माऊली येतात, पती पत्नी येतात, मुलगा नातू सगळे काका पुतण्या सगळे येऊन आनंद घेतात. ही फार महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी बोलावीशी वाटते. आज या दिवाळी पहाटला माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्या प्रकारे सतरा वर्ष त्या ठिकाणी सातत्यानं दिवाळी पहाटचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात येत आहे, काळजी करण्याचं कारण नाही. लक्ष्मण नागरी सहकारी पतसंस्था असेल, त्या ठिकाणी गणपतराव जे जगताप फाउंडेशन आहे, प्रतिष्ठान आहे, खऱ्या अर्थानं मला याचा आनंद आहे आणि या सगळ्या गोष्टींचा पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे. त्या ठिकाणी दिवाळीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि जेव्हा जेव्हा राजेंद्रजी काळजी करण्याचं कारण नाही, जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी तुम्ही मला बोलवाल मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मी या ठिकाणी. आता या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळ्या संयोजकांचे आभार मानतो. घड्याळ तेच, वेळ नवी, राजेंद्र जगताप विकासाची हमी. धन्यवाद.
या गोष्टीचा एक आनंद आहे. मला तुम्हाला भेटून छान वाटलं. गाणं म्हणू पडतो गाणं, घाबरला तात्या विंचूला घाबरला. ओम भगवगे भगनी भागोदरी भगमासे ओम फट स्वाहा. हा गाण्याचा रियाज. आता गाणं. एका तळ्यात होती बदके पिली सुरेख, आवडलं त्यातलं घरी घेऊन आलो एक. दिवाळीच्या शुभेच्छा. ओम फट स्वाहा. गाणं म्हणण्यासाठी एक एक सूर घोटावा लागतो. गाणं म्हणायचं का काय म्हणायचं? गाणं अंतरात आग लावणारं पाहिजे, जाळपोळ करणारं पाहिजे. म्हणून आम्ही गाणं निवडलेलं आहे. डोंगराला आग लागली, पळा पळा पळा, कोणी थांबू नका. डोंगराला आग लागली, पळा पळा पळा, काळजी करू नका बाई, वाड्यावर चला, सुरक्षित.
त्यांच्या पाठीमागे भरत जाधव. तिकडे काय बघता, इकडे बघा गाणं. राजसा जवळी जरा बसा, बसलोय राजसा जवळी जरा बसा, चष्मा माझा पुसा, दिसेना मग काही काहीतरी काय तिथे पलीकडे तुमच्या पाठीमागे मकरंद अनासपुरे आलंय.
ए पिसा बाबो, ह्याला काय अर्थ आहे? नाही तर काय, मित्र परिवार कसा पाहिजे? तुमच्या सगळ्यांसारखा जीवाला जीव देणारा पाहिजे नाही का? नाहीतर ह्याला काय अर्थ आहे? बाहेर ओळखीत नाही कुत्रण, फेसबुकवर हजार मित्र.
तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. उपेंद्र लिमये येऊ लागले. लिमये इकडे.
आवडला आपल्याला जगताप साहेब, तुमचा पॅटर्न आवडला. ओ निघणार तुमची मिरवणूक निघणार, विजयी मिरवणूक निघणार. ओ रावल्या फराळाचा काल जो लाडू पळवला ना, साहेबांचा मेवणा निघाला. मेवण्यासाठी काय पण प्रायचित्त करावंच लागणार. हो, दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. हॅपी दिवाळी.
काही बॉलिवूडचे सुद्धा कलाकार आहेत.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.